अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हा मंत्र अनेक भक्तांच्या जीवनात आशेचा किरण ठरला आहे. आज आपण ऐकणार आहोत अशीच एक खरी घटना, जी महाराष्ट्रातील एका छोट्या गावात घडलेली आहे. ही कथा एका भक्ताची आहे जो मरणाच्या दारात उभा होता, पण स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांना नवसंजीवनीचा अनुभव झाला. हे भक्त आहेत सोलापूरचे विठ्ठल शिंदे. विठ्ठल शिंदे काका हे एक साधे शेतकरी होते. ते साधे जीवन जगत होते. दररोज पहाटे उठून विठ्ठल काका स्वामी समर्थांचे नामस्मरण करत होते. त्यांना स्वामी समर्थांवर बाल्यपणापासून प्रचंड श्रद्धा होती. वेळेप्रसंगी ते प्रत्येक घरातल्याला सांगत असे, भिवू नको, स्वामी समर्थ पाठीशी आहेत आणि सर्व स्वामींवर सोडून द्या, ते सर्व बघून घेतील. पण जीवनात एक दिवस असं घडलं की त्यांच्या श्रद्धेची परीक्षा होती. एका दिवशी विठ्ठल काकांना अचानक ताप भरला. सुरुवातीला घरच्यांना वाटले साधा ताप असेल, दोन चार दिवसात बरा होईल. पण काही दिवस गेले, पण विठ्ठल काकांचा ताप काही जात नव्हता. त्यांचे शरीर आपोआप सुन्न व्हायला लागले होते. मग घरच्यांनी तातडीने त्यांना डॉक्टरकडे नेले. डॉक्टरांनी काही तपासण्या केल्या, काही रिपोर्ट काढले, तर रिपोर्ट त्यांचे गंभीर होते. विठ्ठल काकांना लिव्हरचे इन्फेक्शन झालं होतं आणि ते इन्फेक्शनही शेवटच्या टप्प्यावर पोहोचले होते. डॉक्टर म्हणाले, या विठ्ठल काकांना तातडीने शहरात दाखल करावं लागेल, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर जाईल. घरच्यांनी तातडीने सोलापूरच्या हॉस्पिटलमध्ये विठ्ठल काकांना दाखल केले. काही आठवडे गेले, औषधं चालली, पण विठ्ठल काकांमध्ये काही सुधारणा होत नव्हती. त्यांचे वजन झपाट्याने कमी होत होते. त्यांना श्वास घ्यायलाही त्रास होत होता. एक दिवस डॉक्टरांनी थेट सांगितलं, आम्ही शक्य ते प्रयत्न केले आहेत, आता देवावरच अवलंबून आहेत. त्याच रात्री विठ्ठल काकांची पत्नी राधा मावशी एका शांत ठिकाणी जाऊन रडत बसल्या होत्या. त्या म्हणाल्या, स्वामी तुम्ही आमचं काहीतरी करा, माझे पती मरणाच्या दारात आहेत, त्यांना जर काही झालं तर माझंही जीवन संपेल. विठ्ठल काकांचा श्वास जड झाला होता. त्यांचे डोळे अर्धवट मिटत चालले होते. त्या रात्री राधा मावशी एका शांतपणे जाऊन स्वामी समर्थांचे नामस्मरण करत होते आणि स्वामींना सतत सांगत होते, तुम्ही सांगतात ना भिवू नकोस, मी पाठीशी आहेत, तर कृपा करा आणि आमच्या पाठीशी उभे राहा, आम्हाला मदत करा. राधा मावशी तासन तास स्वामी समर्थांचे नामस्मरण करत होते. त्याच सकाळी एक आश्चर्याची घटना घडली. विठ्ठल काकांच्या शरीरात एक अचानक कंप आला. त्यांना झटकन जाग आली. त्यांचे डोळे पटकन उघडले. त्यांनी हलक्या आवाजात शेजारी असलेल्या राधा मावशींना आवाज दिला. राधा मावशी पटकन उठून जवळ आल्या. त्यांनी विचारले, नक्की काय झालं सांगा. विठ्ठल काकांनी सांगितले, माझ्या पलंगाजवळ एक तेजस्वी आकृती आली होती. त्या आकृतीने ढवळे वस्त्र, मोठी दाढी आणि डोळ्यांत विलक्षण तेज होते. आणि ते म्हणाले, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अजून तुझे कर्म संपलेले नाही. जा, माझी सेवा अजून कर.
त्यानंतर मला अंगात पुन्हा जीव आल्यासारखं वाटतंय." त्याच दिवशी डॉक्टरांनी विठ्ठल काकांची पुन्हा तपासणी केली आणि अक्षरशः डॉक्टर चकित झाले, कारण विठ्ठल काकांचं असलेलं लिव्हरचं इन्फेक्शन पूर्णपणे बरं झालं होतं. डॉक्टर विठ्ठल काकांना म्हणाले, असं आश्चर्य तर आम्ही आजपर्यंत बघितलेलं नाही, ही सर्व देवाचीच कृपा. काही दिवस विठ्ठल काका हॉस्पिटलमध्येच होते. काही दिवसांनी ते बरे होऊन गावाला परतले. तर गावातले लोक त्यांना म्हणू लागले, विठ्ठल, ही तर स्वामींचीच कृपा, तुला स्वामींनीच मरणाच्या दारातून तारले आहेत. त्याच दिवशी विठ्ठल काकांनी ठरवले, आता मी आयुष्यभर स्वामी सेवाच करणार. त्यांनी आपल्या शेतातील एका छोट्या भागात स्वामी समर्थांचा मठ उभारला. दर गुरुवारी ते तेथे नामस्मरण, अन्नदान आणि भजन सेवा चालू केली. लोक दूर दूरवरून स्वामी सेवेसाठी येऊ लागले आणि प्रत्येकजण तिथे येणारा प्रत्येकाला शांती मिळू लागली. तर मित्रांनो, ही katha एक चमत्कार नसून ही आपल्या श्रद्धेची ताकद आहे. जेव्हा विज्ञान मर्यादेवर पोहोचते तेव्हा भक्ती कामाला येते. स्वामी समर्थ आजही आपल्या भक्तांसोबत आहेत, फक्त आपल्याला विश्वास ठेवायची गरज आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा संदेश फक्त विठ्ठल काकांनाच नाही तर आपल्यापैकी प्रत्येकाला दिलेला आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.